मेडिकल कॉलेजमध्ये तळमजल्यावर पूर्ण पाणी साठा झालेला आहे पावसामध्ये आणि पूर्ण औषध अ, औषधी पूर्ण पाण्यामध्ये आहेत, लिफ्ट मशीन पूर्ण पाण्यामध्ये आहे. नेमका काय प्रकार आहे आणि काय मागणी असेल आपली?
अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला पहिल्यांदा आवर्जून सांगायचं आहे की म, धाराशिव जिल्ह्यातील आपला जो हे जिल्हा शासकीय रुग्णालय आहे, त्याच जिल्हा म, वैद्यकीय महाविद्यालय म्हणून अ, तिथं एक मोठी सुविधा झाली अशी एक अ, आभास निर्माण झाला मनातमध्ये. परंतु जिल्ह्यामधील सर्वसामान्य लोकांचा पहिला आणि शेवटचं जर कोणचे अ, म, एक वैद्यकीय सेवा मिळवण्याचं ठिकाण जर कोणतं असेल तर हे जिल्हा शासकीय रुग्णालय आहे. इथं अगोदरच म, ज्यावेळेस अ, न- इलाजासाठी जिल्ह्यातून अ, अ, उपचार घेण्यासाठी लोक येतात ते त्या त्यांना औषधाचा तुटवडा आहे, त्यांना अनेक अडचणी आहेत, औषधं वेळेवर मिळत नाहीत, त्यांना इंजेक्शन सलाईन ॲडमिट असलेल्या पेशंटला मिळत नाही, अशा अनेक तक्रारी सतत होतात आपल्याकडं. अनेक अ, लहान बालकं म, दगावली गेली पा पाठीमागच्या एक दोन दीड दोन महिन्याखाली. हे सगळं प्रकरण घडत असताना ज्या अ, औषधावर हे सगळे यंत्रणा टिकून आहे, जिल्ह्याभरातील लोक या ठिकाणी अ, पहिला आणि शेवटचा एक अ, उपाय म्हणून या ठिकाणी येतात, त्या लोकांना ज्या औषधाची अ, म, सुविधा इथं मिळायला पाहिजे होती खात्रीशीर, तर ती खात्रीशीर सुविधा किती सुरक्षित आहे हे आज इथं कळतं आहे. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की आपल्या इथं अ, साधं एक घराचा बांधकाम परवाना काढायचा म्हणलं आणि एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलचा बांधकाम परवाना काढायचा म्हणलं तर दोन प्रकारे, एक साधं म, एक जनरल परवाना असतो आणि एक विशेष परवाना असतो. आता एवढं मोठं वैद्यकीय महाविद्यालय आपल्या इथं आहे, याचा विशेष परवाना शासनाकडून म- ज्यावेळेस मिळतो त्यावेळेस त्याला पूर्ण स्ट्रक्चरल ऑडिट करून घेतल्याशिवाय ही प- पूर्णत्वास याचा अं, म्हणजे वापरासाठी परवानगी मिळत नाही. एवढं सगळं असताना जर समजा ती परवानगी मिळाली असेल तर हे पाणी तिथं गेलं कसं? ते स्ट्रक्चरल ऑडिट यांनी करून घेतलं नव्हतं का? किंवा अर्धवट असतानाच ही इमारत ताब्यात घेऊन इथं म, इम- हे वैद्यकीय विद्यालय महाविद्यालय चालू केलं आहे. औषधाचा अ, ज्या ठिकाणी त्यांना सुरक्षित ज्या पद्धतीनं त्यांना सुरक्षित ठेवलं जातं आहे, प्रायव्हेट हॉस्पिटल आपल्या मेडिकलमध्ये आपण जर गेलो तर तिथं काही विशिष्ट औषधं अशी असतात की त्यांना ते ए सीचं वातानुकूलित व्यवस्था करून ठेवावी लागते, तर ती तशी व्यवस्था असते. तशा काय व्यवस्था आपल्या इथं आहेत का? जर तशा असतील तर पाणी तिथं गेलं कसं काय? ह्या सगळ्या अनेक गोष्टींचा अ, एक विचार प्रशासनानं केला पाहिजे. ब- सार्वजनिक बांधकाम विभागातील लोकांनी केलेल्या दुर्लक्षामुळे जर पाणीमध्ये जात असेल आणि ते अर्धवट असताना जर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जर ती इमारत ताब्यात घेतली असेल आणि ती ज्या ठिकाणी औषधांचा अ, साठा केला पाहिजे ज्या व्यवस्थित सुरक्षित ठिकाणी तो केला नसेल तर ह्या अ, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि आरोग्य विभाग या दोन्ही विभागातील अधिकाऱ्यावर, जबाबदार अधिकाऱ्यावर कारवाई होणं अ, अपेक्षित आहे. आणि ह्या ज्या औषधाचं नुकसान झालं असेल तर त्याचं एक ऑडिट करून त्या औषधाचं नुकसान झालेल्याच्या ज्या काही किंमत शासनाला म- वर बुरदन पडणार आहे, म्हणजेच ती सर्वसामान्य लोकांवर बुरदन पडणार आहे, तर ती त्यांच्याकडून न वसूल करता हे जे जबाबदार अधिकारी आहेत सार्वजनिक बांधकाम विभागाचे आणि वैद्यकीय महाविद्यालय किंवा या वैद्यकीय क्षेत्रातील जे अधिकारी आहेत यांच्याकडून ती वसूल करण्यात यावी, जेणेकरून त्या म- सर्वसामान्य लोकांच्या पैशावर पुन्हा एकदा आणि या झालेल्या नुकसानीचं बुरदन पडू नये. माझी एक अ, आवर्जून या ठिकाणी मागणी आहे. आणि जे दोषी असतील तर त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी, ही एक मी आपल्या अ, च्या माध्यमातून अ, अ, अपेक्षा करतो आणि मागणी करतो.